सुप्रभात.
शिर्डीला आलोय आम्ही.
बाबा शुभ सकाळ म्हणा. शुभ सकाळ सर्वांना म्हणा.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना बोला की.
गुड मॉर्निंग म्हणा. Good morning, good morning.
Good morning.
Morning बाळा.
शी तोंड बघ.
हा.
आले ऋतू हे मम्मी समोर.
कहाँ पे आ गए?
गेस.
गेस शिर्डी.
लगेच सांगितलं, दोन सेकंद द्यायचे गेस करायला.
रिअल मध्ये तसे आहेत का?
ऐ.
ए हाय करा सर्वांनी.
ए, माझ्या फोन मध्ये एक फोटो काढा
युट्यूबला जाणार आहे, युट्यूबला.
तिथं आत ये पटकन. पप्पा आत या.
दीदी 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 हाय.
हाय साई.
नाही
ऋतू तुझून माझा एक काढ ना. तू तू फिरशील तसं तुझा नवरा फिर.
आम्ही आलेलो आहे शिर्डीला, साईबाबांच्या दर्शनाला आलोय. तर फॅमिली बरोबर आलेलो आहोत आम्ही. चाललोय आता दर्शन करण्यासाठी. इकडे फोटो शूटिंग चाललेलं आहे. खूप छान वाटतंय, खूप छान राहायची सोय असते इथं. तर बघा दर्शनाला जायचंय तर किती उशीर ते फोटो मध्येच लावलाय ह्या पोरींनी.
तुम्ही काढा की तुमच्या ह्याच्यात आमच्या दोघींचा.
कधी दर्शनाला जायचं, किती वाजले आता?
मम्मा इथं थांबतेस का? एक फोटो काढूया. मम्मा इथं थांब ना, गुलाबीच्या इथे, इथे थांब ना पुढे.
मी काय चूक करते?
मम्मा एक फोटो.
हा
ऋतू एक आईचा फोटो काढ.
निवासस्थान आहेत.
थांब ऋतू, एक आईचा फोटो काढ ना.
व्हिडिओत आली, व्हिडिओत आली. अशा ह्या इमारती आहेत. राहण्याची सोय खूप छान आहे शिर्डीमध्ये. इथून आत यायचं हे आणि बाहेर जाण्यासाठी दुसरीकडे आहे गेट. या गेटमधून आत यायचं. हम्म असं मग पाठीमागचं दिसतंय सगळं. मग कोणताही काढू शकतो.
तर आम्ही आता चाललोय प्रसादालय, म्हणजे आम्हाला तिथे आतमध्ये मंदिरामध्ये टोकन मिळालंय, तर जेवण करायला आम्ही चाललोय साईबाबांचा प्रसाद. तर आम्ही बाबा <laughs> आम्ही सगळेजण चाललोय आता.
बाबा आहेत माझे.
हे चाललंय काय काय घ्यायचं आमच्या आत्याला, तिच्या नातवासाठी चप्पल घ्यायची आणि चप्पल बघतोय आम्ही.
नेमकं किती वर्षाचं हेच नाही माहित.
अहो पोरगा सहा वर्षाचा असू द्या, त्याची साईज एवढी आहे.
या कितीला?
हा
एकशे वीस.
शंभरला द्या. हा घे ना, कुठे गेली ऋतू?
चला जेवण झालं. पेडवाल्यांचं इकडे, नॉर्मल वाल्यांचं इकडे.
चला
इकडे उजवीकडे, डावीकडे. मी पण काढलं फोटो. काढताय का?
इकडे जायचंय.
डावीकडं मम्मी, डावीकडं. आमच्या इथं
फोटो नको ग, व्हिडिओ घे.
व्हिडिओ मागणं.
हा चल.
डावीकडं.
कारंजे म्हणून किती कारंजे किती सुंदर दिसतायत.
आमचं सगळ्यांचं घे ना.
चला जेवायला भोजन महाप्रसाद खायला निघालोय.
<laughs> साईबाबांचा.
साईबाबा साईबाबांचा महाप्रसाद खायला निघालोय. तुम्ही पण या.
चला की आता जेवण करायला.
जेवण करायला चला की.
काय इकडं विक्री काउंटर आहे. कुपन विंग
घेऊन यायचं पार्सल असं काहीतरी.
कुठून घ्यायचं?
काय जेवण?
हे हात धुवा.
हात धुवा, पाणी प्या.
धर आई,
हं.
धर तू, चल.
शिशु आहार कक्ष. <laughs> शिशु आहार कक्ष. पाकिट सांभाळा, मोबाईल सांभाळा.
मी धरू का? मग माझ्या हातात दे, मी काढ.
धर. बाबा
चलो जल्दी. चला आता चाललो आम्ही फायनली.
बाबा पुढून या बाबा. हो बाबा इकडून या. <laughs>
चला. आणि आता फायनली आम्ही चाललो जेवायला. जेवण करणार आणि मम्मीचं डोकं खाणार. चलो तुम्हाला जेवण करून भेटतो आम्ही. मम्मीला दिलं का? हे असे तिकीट द्यायची. बाबा आई बरोबरच हा.
फायनली एवढे वर्ष वाट पाहिली मी, फायनली. आमची ब्रिगेड आहे ना ती चालली आहे बघा पटापटा. आता पप्पा फास्ट का पळतायत? का आता सकाळपासून काही खाल्लेलं नाही. आम्ही तसं भरपूर खाल्लं, पेरू, बुंदी, साईबाबांचं दर्शन झालं मस्त. आता कुठून बसायचं? ए मला एक जागा पकडा मम्मी, मम्मी पुढे मला जागा पकड. कसं आहे, परत मला यांच्यापासून वेगळं बसावं लागेल. मम्मी सारखं ब्लॉगिंग नाही जमत. एक मिनिट हा. फायनली असं ताट आलेलं, ताट म्हणजे आम्हीच बसलोय. कोण बसलंय माझ्या शेजारी?
मम्मी पुढं वा.
गोष्टी बोलणार आहे. असू दे ग. आलेला आहे फायनली. चलो आता जेवण झाल्यानंतर आपण भेट परत.
कशाची आहे का आमटी ही? मटकी. मटकी आमटी भात व डाळीची आमटी ना, मटकीची उसळ, शिरा, चपाती, असं जेवण आहे.
तलवारी वगैरे बघितल्यात, शिवाजी महाराजांचं माहिती पण बघायचंय.
बघितलंय की. हा, आम्ही आता जेवण करून चाललो परत मंदिरात द्वारकामाई बघायला. आता इथून रिक्षा करून जाणार.
जा रहे थे, ये बोलते मेरे को फोटो खींचने, बोले कौन है ये, बोले नहीं फोटो खींचने, बहुत बड़ा ब्लॉगर बन गए वो। वो पहले छोटा ब्लॉगर था, बहुत बड़ा ब्लॉगर। वेदांत किसको मिला?
हा, आमचं दोन वर्ष ठेवा ना सध्या.
त्या ए ऋतू, ए बा इकडे.
काय आम्ही आलेलो आज द्वारकेला, तर जातानाचीच ही एंट्री आहे
द्वारकामाई.
द्वारका माईची. मग आमचा हा आम्ही बाहेर आल्यानंतर आता व्हिडिओ काढलाय, पण खूप सुंदर आहे आतमध्ये सगळंच. आतमध्ये म्हणजे द्वारका माईला जिथे त्यांची त्या शिळेवर बसायचे, परत चूल, ह्या सगळ्या गोष्टी हा
चूल त्यांची, नंतर जात त्यांच्या हातातून अग्नी पेटलेला, ते सर्व बघून झालं. जेवण केलं आम्ही.
सगळं बघून झालं. हा रूम वर आता तर मस्त मज्जा करणार, एन्जॉय करणार थोडासा.
आता आम्ही चाललोय रूम वर.
म्हणजे कसा की आता जाऊन मस्त पडायचं, गप्पा मारायच्या. आता भू- जेव भूक लागली तर जेवायचं, नाहीतर जेवण पण छान केलंय मस्तच.
हा हा बोल बोल व्हिडिओ मध्ये.
काय आई बाबा कसं वाटलं तुम्हाला?
छान, मस्त, छान झाली ट्रिप.
बाबा कसं वाटलं? कसं वाटलं मम्मी पप्पा?
मस्त, छान दर्शन झालं बाई बाबांचं आणि ट्रिप पण छान झाली आमची. आता आम्ही चाललो पुण्याला रिटर्न. भेटू आपण आता पुण्यामध्ये.
तर अशी रूम आम्ही बुक केली होती, अशी एक आणि पुढे फ्रंटला दिसते ती.
दोन रूम बुक केले.
तर जरा गडबड असल्यामुळे जरा लवकर जायचंय, नाही तर आम्ही अजून राहिलो असतो. ते असं आमचं सगळं सामान, दोन्ही आत्या खाली गेल्यात आणि दीदी नाश्ता आणायला, आणि आम्ही आहोत इथे.
तुझ्या पुढ्यातलं दाखव नाश्ता.
हे पहा, असा नाश्ता चालू आहे आमचा. इथे आम्ही राहिलो होतो आज
नाश्ता भेटतो किती रुपये भरून ते पण सांग ना.
आणि इकडे चालू आहे हिचं पण नाश्ता करणं. इकडे या सगळ्या विंग्ज आहेत. तर नाश्ता इथे पाच रुपयाला एक पाकिट असा भेटतो. प्यायचं पाणी आहे बिल्डिंगच्या खाली. खूप छान व्यवस्था केलेली आहे आणि तुम्हाला हे पूर्ण माहिती आम्ही देणारच आहे, कारण आमच्या ज्या ज्या चुका झाल्या त्या तुमच्या होऊ नये, तुमची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही ह्या गोष्टी करणार आहे.
मम्मी बोलो नाश्ता करायला.
या सर्वांनी नाश्ता करायला.
मम्मीचा चेहरा पहा, आज मम्मी जास्त रिलॅक्स वाटते.
तृप्त नाही नाश्त्यामध्ये.
हम्म हो. आता चहा येईल आमचा, चहासाठी आहे तिकडे, तिकडे चहासाठी गर्दी आहे. त्याच्यानंतर इकडे नाश्ता भेटतो. इकडे लाल कलरचं दुकान आहे, त्याच्या पुढे भेटतो नाश्ता. सगळं व्यवस्थित छान अरेंज केलेलं आहे ह्यांनी, खरंच खूप छान वाटलं इथे येऊन.
मस्त झाली ट्रिप, छान झाली.
सुंदर.
<laughs>
अतिसुंदर.
जाऊच वाटतं ना, अजून दोन दिवस राहावं वाटते, पण जाऊ दे आता, गडबड आहे. क्लास चालू होतील आता ऑनलाईन आपले, त्याची तयारी करायची आपल्याला जाऊन परत, त्यामुळे निघावे लागणार आहे. अर्धी काय राहिली असेल ती ट्रिप तर आपण नंतर करू.
सग सर्वा सर्वांसाठी सर्वांसाठी साईबाबांचा आशीर्वाद घेऊन.
हो, सर्वांसाठी साईबाबांचा आशीर्वाद घेऊन येते. कोण आहे?
चला बाय.
हे कोणतरी वेगळा.